सुळकूड पाणी योजना आणि कृष्णा पाणी योजनेची जलवाहिनी बदलण्यासंदर्भात आमदार राहुल आवाडे हे नागरिकांची दिशाभूल करून स्टंटबाजी करत असल्याचा आरोप माजी नगरसेवक सागर चाळके, प्रकाश मोरबाळे आणि सदा मलाबदे यांनी केला. आमदार आवाडे यांच्या स्टंटबाजीचा निषेध करत शहराच्या पाणी प्रश्नासाठी गावबंद ठेवून मोर्चा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
इचलकरंजीला मंजूर असलेली वारणा पाणी योजना रद्द करून राज्य शासनानं सुळकूड पाणी योजना मंजूर केली. या योजनेचं प्रत्यक्ष काम सुरू व्हावं म्हणून इचलकरंजीकरांनी सातत्यानं पाठपुरावा करत आंदोलनही केलं, मात्र त्याला यश आलं नाही. याची जाणीव माजी आमदार प्रकाश आवाडे यांना आहे. तरीही त्यांनी शहरवासियांना शुद्ध आणि मुबलक पाणी मीच देणार, सुळकूड योजना मीच पूर्ण करणार अशी खोटी आश्वासनं वेळोवेळी देत नागरिकांची दिशाभूल केली. आता आमदार राहुल आवाडे हे महायुती सरकारचे सदस्य आहेत. चार महिन्यात त्यांनी ही योजना मार्गी लावण्यासाठी सरकारकडे प्रयत्न करणं किंवा सुळकूड योजनेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणं गरजेचं असताना नागरिकांची दिशाभूल करत अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा मुद्दा मांडला. यातून त्यांची प्रसिद्धीसाठी स्टंटबाजी दिसून येते. या केविलवाण्या स्टंटबाजीचा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही निषेध करतो असं सागर चाळके, प्रकाश मोरबाळे आणि सदा मलाबादे यांनी सांगितलं.
आता एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची भयंकर टंचाई इचलकरंजी शहराला भासणार आणि मी कुठं तर शहरासाठी काम करतोय हे दाखवण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न राहुल आवाडे यांच्या माध्यमातून चालू आहे. त्या कृतीचा मी जाहीरपणे निषेध करतो. येत्या काळामध्ये इचलकरंजी शहरामध्ये एक दिवस गाव बंद ठेवून एक मोठा मोर्चा की जेणेकरून कुणाच्या विरोधात नाही की शासनाला ह्या प्रश्नाची जाग येण्यासाठी एक मोठा मोर्चा काढण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून भविष्यात करण्यात येणार आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये वारणेचा प्रश्न असू दे, वेगवेगळे पाण्याचा प्रश्न असू दे, फक्त मी करतोय दाखवायचं आणि मोडायचं एवढंच काम या पितापुत्राच्या माध्यमातून या शहरामध्ये होतोय.
कृष्णा योजनेची खराब जलवाहिनी बदलण्यासाठी शासनाकडून एकोणीस कोटीचा निधी उपलब्ध झालाय. ही जलवाहिनी बदलण्याचं काम ठेकेदार राजेश राजगुरू यांना साडेनऊ टक्के जादा दरानं मंजूर झालंय. तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रशासनावर राजकीय दबाव आणून या ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यास भाग पाडलं होतं. काम वेळेत पूर्ण केलं नाही तर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचं काम प्रशासनाचं आहे. मात्र अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करण्याचा आमदार आवाडे यांचा उद्देश काय असा प्रश्न उपस्थित करून खोटी आश्वासनं देऊन आवाडे पितापुत्रांकडून केवळ जनतेची दिशाभूल केली जात असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला.